नमस्कार, मी डॉक्टर अश्विनी औताडे. आज आपण बोलणार आहोत ट्रेडमिल टेस्टबाबत. तर ही ट्रेडमिल टेस्ट का करावी, कुणी करावी, ह्याबाबत आपण चर्चा करू. तर ट्रेडमिल टेस्ट MT ही टेस्ट, ह्यामध्ये आपण काय करतो बेसिकली? तर आपण ECG काढला जातो, त्यानंतर आपण ट्रेडमिलच्या मशीनवर पेशंटला चालवलं जातं. एक protocol, Bruce modified Bruce protocol, Bruce प्रोटोकॉलनुसार चालवलं जातं आणि पुन्हा ECG काढला जातो. ह्या पद्धतीने आपण TMT घेत असतो. मग ही TMT करण्याची गरज काय आहे? तर आपल्याला आपल्या हृदयाची कार्यक्षमता किती आहे, आपलं हृदय किती मजबूत आहे, किती काम करू शकतं, हे जाणण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची ही तपासणी ठरवली जाते. म्हणजे कसं, तर मी ज्यावेळी बसलेली आहे त्यावेळी माझं हृदय मला बरोबर रक्त पुरवतं आहे, माझं ब्लड प्रेशर नॉर्मल ठेवतं आहे आणि मला कुठलेही त्रास होऊ देत नाही आहे. परंतु ज्याही वेळा माझ्यावर कुठले पॅनिक सिच्युएशन येते किंवा माझ्या एक्सरसाइज किंवा मला काहीतरी एकदम स्ट्रेस येतो माझ्यावर, मग हा मेंटल स्ट्रेस असू दे किंवा फिजिकल स्ट्रेस असू दे, मग अशा स्ट्रेसमध्ये